मित्रांनो, जीवन म्हणजे फक्त श्वास घेणे नाही. जीवन म्हणजे सतत लढत राहणे, स्वप्न पाहणे, अपयश पचवणे आणि पुन्हा नव्याने उभं राहणे. आपण सगळेच या जगात काहीतरी खास बनायला आलो आहोत. पण अनेक वेळा आयुष्यात आपल्याला अपयश मिळतं, लोक आपल्यावर हसतात, आपल्याला कमी लेखतात आणि तेव्हा आपणच स्वतःवरचा विश्वास हरवून बसतो. पण खरी गोष्ट अशी आहे की ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला त्याला कोणीही हरवू शकत नाही. जगातला प्रत्येक मोठा माणूस त्याने सुरुवात केली तेव्हा त्याच्याकडे ना पैसा होता, ना सोय, ना आधार. त्याच्याकडे होतं तर एकच, त्याच्या स्वप्नावरचा विश्वास. ते स्वप्न त्याने डोळ्यात जपलं आणि त्यासाठी प्रामाणिकपणे लढत राहिला. लक्षात ठेवा, पडणं लाजिरवाणं नाही, पण पडून उठायची हिंमत न करणे हेच खरं अपयश आहे. मित्रांनो, जीवनाची वाट सरळ नसते. वळण, अडथळे, दुःख, त्रास सगळं आलं तरी चालेल, कारण हीच अडचण आपल्याला मजबूत बनवते. लोखंड जसं तावून सुलाखून शस्त्र बनतं, तसंच माणूस अडचणीतूनच हिरा बनतो. आज जर तुम्ही थकलात, हार मानली, तर उद्या तुमचं यश कुणीतरी दुसऱ्याच्या नावावर लिहिलं जाईल. पण जर तुम्ही उभं राहिलात, स्वतः विश्वास ठेवला, तर तुमचं यश कोणालाच थांबवता येणार नाही. मित्रांनो, लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. त्यांना तुमचं दुःख समजणार नाही, पण यश नक्कीच दिसणार. आणि त्या दिवशी तुम्हाला खाली खेचणारे लोकच टाळ्या वाजवून म्हणतील, हा खरा विजेता आहे. म्हणूनच आजपासून स्वतःला एक वचन द्या, कितीही अडथळे आले तरी मी माझ्या स्वप्नांसाठी लढणार. मी हार मानणार नाही. मी जगाला दाखवणार की माझ्यात ताकद आहे आणि मी माझं स्वप्न पूर्ण करणार. मित्रांनो, स्वप्न पाहणं सोपं आहे, पण ती पूर्ण करणं कठीण आहे. तरीसुद्धा जोपर्यंत तुमच्या हृदयात आग आहे, तुमच्या नजरेत ध्येय आहे, तोपर्यंत तुम्हाला थांबवणं अशक्य आहे. म्हणूनच जगा, लढा, पडा, उठाच, पण हार मानू नका, कारण शेवटी हसणार तो तुम्हीच असाल.